मित्रांनो, एक योग्य निर्णय तुम्हाला या पृथ्वीवरचा यशस्वी माणूस बनवू शकतो किंवा एक चुकीचा निर्णय तुमचे पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. तुम्ही जे काही आता आयुष्य जगत आहात ते तुम्ही भूतकाळात घेतलेल्या निर्णयांचे फळ आहे आणि आज जे काही निर्णय तुम्ही घ्याल त्यावर तुमचा भविष्यकाळ अवलंबून आहे. त्यामुळे आयुष्यात तुम्ही निर्णय कसे घेता ह्या गोष्टीला फार महत्त्व आहे. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने निर्णय कसा घ्यावा ह्यावर अनेक नियम सांगितले आहे. त्यापैकी पाच महत्त्वाचे नियम आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. माझी खात्री आहे हे पाच नियम तुम्ही अंमलात आणले तर शक्यतो तुमचे निर्णय चुकणार नाही. पहिला नियम, कोणताही निर्णय भावनांच्या आधारावर घेऊ नका. महाभारतामध्ये अर्जुनाने कौरवांबरोबर युद्ध करण्यास नकार दिला होता, कारण तो भावनिकदृष्ट्या त्यांच्याबरोबर जोडला गेला होता. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्याला योग्य मार्गदर्शन केले. आज मुलांना मोबाईलवर गेम्स खेळायला मजा येते, पण दुसरीकडे अभ्यास करायला कंटाळा येतो. पण उज्ज्वल भविष्यासाठी मुलांना अभ्यास करणे हिताचे आहे. त्यामुळे कोणताही निर्णय घेताना भावनांच्या आहारी जाऊ नका. भलेही एखादी गोष्ट करताना आपल्याला मजा येत असेल, पण ती गोष्ट आपल्या हिताचीच असेल असे नाही. जसे की मुलांना मोबाईलवर गेम्स खेळणे किंवा तासनतास टीव्ही पाहायला मजा येते, पण ह्या गोष्टी मुलांच्या हिताच्या नाहीत. कारण भावना म्हणजे फिलिंग्स ह्या टेम्पररी असतात, तात्पुरते असतात. दुसरा नियम, अति आनंदी, अति उत्साह किंवा अति दुःखामध्ये असताना निर्णय घेऊ नका. सहाव्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात, आपल्याला आयुष्यात बॅलन्स राखता आला पाहिजे. त्यामुळे कोणताही निर्णय अति आनंदामध्ये किंवा अति दुःखामध्ये घेऊ नका, कारण अशा वेळी घेतलेले निर्णय बऱ्यापैकी चुकीचे ठरतात. कारण ज्यावेळेस आपण अति आनंदामध्ये असतो, उत्साहामध्ये असतो, तेव्हा आपल्याला कोणीही काही विचारले की आपण त्याला लगेच हा म्हणतो. आणि दुसरीकडे जेव्हा आपण अति दुःखामध्ये असतो तेव्हा एखाद्या चांगल्या संधीला सुद्धा आपण नाही म्हणतो, कारण आपला मेंदू अति आनंदामध्ये, अति दुःखामध्ये वेगळ्या प्रकारे काम करतो. त्यामुळे अशा वेळेस कोणताही निर्णय घ्यायचे टाळा. तिसरा नियम, निर्णय घेताना परिणामांचा जास्त विचार करू नका. मित्रांनो, भगवद्गीतेमध्ये एका गोष्टीवर जास्त भर दिला आहे, ते म्हणजे निष्काम कर्म करत राहणे. म्हणजे फळाची अपेक्षा न करता आपण आपले कर्म करत राहणे. आपण आपल्या आयुष्यात अनेक चांगल्या गोष्टी करायच्या बंद करतो, कारण आपल्याला परिणाम दिसत नाही.
उदाहरण, आपण व्यायाम करायला चालू करतो, पण आपल्याला हवा तो परिणाम न दिसल्यामुळे आपण व्यायाम करायचं बंद करतो. त्यामुळे मित्रांनो, कोणताही निर्णय घेताना परिणाम आपल्या हातात नाही हा विचार करून निर्णय घ्या. मी असे म्हणत नाही की परिणाम काही नाही मिळाला तरी कर्म किंवा काम करत राहा. तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळत नसेल तर तुमची स्ट्रॅटेजी बदला, तुमचे काम करण्याची पद्धत बदला, पण काम करायचे बंद करू नका. चौथा नियम, जे समाजासाठी चांगले ते तुमच्यासाठी चांगले. तिसऱ्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात, जे समाजासाठी चांगले नाही ते तुमच्यासाठी सुद्धा चांगले नाही. एखादा निर्णय जो तुमच्यासाठी चांगला आहे पण समाजासाठी योग्य नाही असा निर्णय घेऊ नका. उदाहरण, समजा तुम्ही तुमचे घर स्वच्छ ठेवत असाल, पण सर्व कचरा तुम्ही आजूबाजूला टाकला किंवा रस्त्यावर टाकला, शेवटी तो तुम्हाला बाधक ठरणार आहे, कारण अशाने आजूबाजूला रोग पसरतील आणि नंतर तेच रोग तुमच्या घरच्यांना सुद्धा होतील. त्यामुळे हे नेहमी लक्षात ठेवा, जे समाजासाठी चांगले नाही ते तुमच्यासाठी कधीच चांगले होऊ शकत नाही. पाचवा नियम, योग्य मार्गदर्शन चांगला निर्णय घ्यायला मदत करते. मित्रांनो, समजा निर्णय घेताना तुम्हाला अडचण येत असेल, मनामध्ये दुविधा निर्माण होत असेल, तेव्हा तुमच्या विश्वासातल्या लोकांबरोबर बोलायला संकोच करू नका. मग ते तुमचे मित्र असतील, परिवारातले सदस्य असतील किंवा तुमचे मार्गदर्शक असतील. अर्जुन एवढा हुशार आणि बुद्धिमान असून सुद्धा तो गोंधळला होता. त्याला काय करावे सुचत नव्हते. शेवटी त्याने भगवान श्रीकृष्णाचा सल्ला घेतला आणि नंतर जे घडलं तो इतिहास सर्वांना माहिती आहे. त्यामुळे दुविधा मनस्थितीमध्ये योग्य मार्गदर्शन घेणे कधीही चांगले. मित्रांनो, हे होते योग्य निर्णय घेण्याचे भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेले पाच नियम. तुम्हाला यापैकी कोणते नियम आवडले मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thanks for watching. Stay blessed.